आमच्या बाप दाद्यानं रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे. एकदा विचारून बघा, ज्याचं लेकरू एका टक्क्यावर उकला त्या आई बापाला एकदा विचारून बघा. लोकांचे डोके फुटले, हात मोडले, पायही मोडले, पोरांच्या छातीत गोळ्या घातल्या गेल्या. याच मराठ्यांसाठी त्या पोरांना स्वतःच्या छातीचा कोट करून स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलल्या. त्या पोरांची काय चूक होती? एक 9 वर्षाची मुलगी, तिच्या पायात गोळी शिरली, इकडच्या बाजूला घुसली आणि तिकडच्या बाजूला गोळी निघाली. त्या लेकराच्या पायातून 1.5 लिटर पेक्षा जास्त पाणी निघालं आणि त्याचे पडसाद राज्यभर उमटले. सरकारनं आता तरी भानावर यावं. नोटिसा देऊन पुन्हा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल. आम्ही मागं नाही हटणार. आम्ही काय चूक केली? कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षणाची मागणी सुरू आहे. 1967च्या आधीपासूनचे पुरावे सापडले. आरक्षणाचं अस्तित्वात नव्हतं, त्या अगोदरपासून मराठा आरक्षणात आहे. मग ते मराठ्यांना का दिलं गेलं नाही? कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन मराठ्यांची मागणी नाही. सगळ्यात अगोदर मराठा आरक्षणात आहे, तरीही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही. ओबीसी प्रवर्गात जर यायचं असलं, कोणची जात असो किंवा समूह असो, ज्याला ओबीसी आरक्षणात यायचं आहे त्याची जात मागास सिद्ध असायला लागते तरच येता येतं, नाही तर येता येत नाही. किंवा जी जात ओबीसी आरक्षणात यायची तिच्या शासकीय नोंदी असाव्या लागतात तरच ओबीसी प्रवर्गात येता येतं, नाही तर येता येत नाही. मराठ्यांनी दोन्ही निकष पूर्ण केले. गायकवाड आयोगानं मराठ्यांना 12-13 टक्क्यानुसार मागास सिद्ध केलं, तरीही मराठ्यांना आरक्षण नाही.
मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. मग आमचं अशी काय चूक की सगळे निकष पार केलेले असतानाही मराठ्यांना आरक्षण नाही? ज्यांनी निकषच पार पूर्ण केले नाही त्यांना तुम्ही आरक्षणात घेतलं. आम्ही सगळे निकष पूर्ण केले तरी आम्हाला आरक्षण नाही. आमच्या मराठ्यांच्या लेकराची याच्यात काय चूक? आमच्या बाप दाद्यानं रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे. एकदा विचारून बघा, ज्याचं लेकरू एका टक्क्यावर ओकलं त्या आई बापाला एकदा विचारून बघा, त्या लेकराचं पूर्ण आयुष्य आणि भविष्य दोन्ही उद्ध्वस्त झालेलं आहे. तुम्हाला नोटिसा द्यायला होतंय काय? त्रास आमचे लेकरं भोगायला लागल्यात. पण तुम्ही एक गोष्ट विसरलात, तुम्हाला ज्या गादीवर बसवलंय तेही मराठ्यांनीच बसवलंय, ते मात्र विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.